नमस्कार, मी astroguru doctor Jyoti Joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं आजच्या भागात मनापूर्वक स्वागत करते. आज आपण अत्यंत महत्त्वाच्या विषयावर चर्चा करणार आहोत. तो विषय म्हणजे भारत पाकिस्तानचं नेतृत्व आणि विरोधक हा होय. सध्या आपल्या देशात अनेक घडामोडी घडत आहेत. ऑपरेशन सिंदूरच्या यशानंतर काही लोक आनंदित झाले तर काही सरकारच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह निर्माण करायला लागलेत. दुसरीकडे पाकिस्तान वेगळंच काहीतरी बोलतोय. एकूणच गोंधळाची स्थिती निर्माण झाली. ती ग्रहस्थितीनुसार भारतीय पत्रिकेनुसार स्पष्ट करण्यासाठी आपण हा विषय निवडलेला आहे. म्हणजे आजच्या भागाला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. ही माहिती आवडल्यास व्हिडिओला शेअर करा, जेणेकरून इतरांपर्यंत पोहोचू शकेल. एखाद्या देशात एकच घटना जेव्हा वारंवार घडते तेव्हा त्यामागे कुठेतरी पत्रिकेतील ग्रहस्थिती कारणीभूत असते. भारतावर जेव्हा जेव्हा संकट येतात तेव्हा नेतृत्व कोणतंही असो, विरोधक कोणतेही असो, संपूर्ण देश एकजूट होऊन उभा राहतो. हा आपल्या देशाचा इतिहास आहे. अर्थात महादशेप्रमाणे गोचरप्रमाणे नेतृत्व किती प्रबळ आहे हा विषय येतो, तरीसुद्धा जे काही नेतृत्व असेल त्याच्या मागे खंबीरपणे सर्व भारतीय उभे राहतात. हे तितकंच खरं आहे. तितकीच त्याची एक दुसरी बाजू देखील खरी आहे. अर्थात घटना थोडीशी बदलली की सार्वजनिक विरोध किंवा सार्वजनिक टीका देखील सुरू होते. मग इथे पुन्हा नेतृत्व कुणाचंही असो किंवा विरोधक कोणीही असो, घटना हीच घडते. महादशेप्रमाणे त्यातही थोडासा फरक नक्की पडतो, परंतु एकंदरीत जर आपण कॉमन विषय काढला तर हा प्रश्न पडतो की आपल्या देशाच्या बाबतीत असंच का होतं? संकट आले की सगळे एकजूट होतात, ते थोडं विरळ झाल्यासारखं वाटलं की पुन्हा नेतृत्वावर सामाहिक सामूहिक टीका सुरू होते. याचं कारण देखील भारताच्या पत्रिकेत आहे. आपण वारंवार सांगतो की भारताची पत्रिका ही वृषभ लग्नाची व कर्क राशीची पत्रिका आहे. नेतृत्व आपण दशम स्थानावरून पाहतो ते अत्यंत प्रबळ आहे, कारण दशाची दशम स्थानावर दृष्टी पत्रिकेत दिसून येते. या उलट नेतृत्व आणि त्यांचे विरोधक या दृष्टीने जेव्हा आपण पाहतो तेव्हा पत्रिकेतील तृतीय स्थान समोर येते. तिथे संवेदनशील राशी आणि अनेक ग्रह एकत्रित झालेले दिसून येतात. त्यामुळे कुणाचा कुणाला पायपोस नसतो, परंतु सर्वांचा एक सामूहिक सूर असतो, सामूहिक टीकेची दिशा असते आणि प्रत्येक जण आपापल्या पद्धतीने मांडणी करतो, कारण भारतीय पत्रिकेत तिथे अनेक ग्रह एकत्रित झालेले आहे. आता हीच गंमत बघा की पहलगाम घटनेनंतर ज्या तीव्रतेने बदला घेतला गेला त्याचा संपूर्ण भारत आनंदित झाला. सात तारखेला रात्री दीड ते दोन वाजेच्या दरम्यान ही घटना घडली.
ज्यामुळे आठ तारखेला सकाळी संपूर्ण भारतात आनंदी आनंद होता. एक प्रकारचं समाधान होतं, ज्याच्यावर अन्याय झाला होता किंवा भारतीय मन जे दुखावलेलं होतं ते कुठेतरी सुखावलं, समाधानाने सकारात्मकतेने पुढे आलं. खरं सांगायचं तर आपला उद्देश तेवढाच होता. आपण पाकिस्तानवर हल्ला केलेला नव्हता, तर आतंकवाद्यांच्या ठिकाणांवर हल्ला केला होता. त्या पलीकडे युद्ध हा विषय भारताच्या यादीत तेव्हा तरी नव्हता. पाकिस्तानने पुन्हा कुरापती केल्या आणि त्यांना उत्तर द्यायचे म्हणून काही चकमकी सुरू झाल्या. त्यातही भारताने खूप संयम बाळगला. पाकिस्तानच्या सामान्य नागरिकांवर हल्ला चढवला नाही. त्यांनी सुरुवातीला आतंकवाद्यांच्या स्थळांना टार्गेट केलं आणि नंतर जेथून पाकिस्तानी लष्करी कारवाया करत होता त्या स्थळांना टार्गेट केला. पाकिस्तानातील सामान्य जनतेला भारताने कधीही टार्गेट होऊ दिलं नाही किंवा जाणीवपूर्वक त्यांना त्रास होईल अशी कुठलीच कारवाई केली नाही. अत्यंत संयम व समजूतदारपणा दाखवून भारतीय सैन्याने पाकिस्तानला प्रत्युत्तर दिलं. महत्त्वाची बाब म्हणजे त्यातही पाकिस्तानचं खूप मोठं नुकसान करण्यात ते यशस्वी झाले. त्यासाठी भारतीय जवानांचं आपल्याकडे उपलब्ध असलेल्या प्रगत व अत्याधुनिक तंत्रज्ञानाचं करावं तितकं कौतुक कमीच आहे. ही खरं तर खूप आनंदाची आणि अभिमानाची बाब होती. पाकिस्तानचे जास्तीत जास्त लष्करी तळं उद्ध्वस्त झाली होती, प्रचंड मोठं नुकसान झालं होतं. आता कितीतरी वर्ष पाकिस्तान ते नुकसान भरून काढू शकत नाही. त्या तुलनेत भारताचं खूप कमी नुकसान झालं. म्हणजे तुम्हाला आठवत असेल की पहलगाम घटनेच्या नंतर सात मेच्या अगोदर अठ्ठावीस एप्रिल रोजी माझं एक पॉडकास्ट झालं होतं. ऑपरेशन सिंदूरच्या अगोदर मी सांगितलं होतं की भारत बदला नक्कीच घेईल, त्यात कुठलीच शंका नाही. मात्र प्रश्न हा आहे की त्याची आपल्याला किती किंमत चुकवावी लागेल, कारण कोणत्याही युद्धात दोन्ही पक्षांचं नुकसान होत असतं. मात्र अत्यंत कमीत कमी किंमत मोजत मोदीजींनी बदला पूर्ण केला, किंबहुना त्यातून त्यांनी अनेक गोष्टी साध्य केल्या. मुख्य म्हणजे सिंधू करार त्यांनी स्थगित केला. सिंधू नदीचं पाणी आपलं असून त्यावर आतापर्यंत आपला अधिकार नव्हता, त्यावर आता आपला पूर्ण अधिकार आहे. छानपैकी ठणकावून सांगितलं की काश्मीर किंवा सिंधू करारावर बोलायची गरज नाही आणि आता चर्चा फक्त दहशतवादावर होईल. सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे पाकिस्तानने आतापर्यंत दोन प्रकारचे सैन्य पाळले होते. एक म्हणजे सैन्य दल आणि दुसरं म्हणजे अतिरेकी होय. अतिरेक्यांनी कारवाया कराव्या आणि पाकिस्तानने त्यांना पाठबळ द्यावं असं प्रकार सुरू होता. भारताने ही बाब जगासमोर आणली की अतिरेकी हे पाकिस्तानसाठी कार्य करतात. त्यामुळे भारताने हे देखील स्पष्ट केलं की यापुढे कोणत्याही प्रकारची अतिरेकी कारवाई ही युद्धाची सुरुवात समजली जाईल. ही खरं तर खूप मोठी अचिव्हमेंट आहे.
काश्मीर संदर्भात कुणाला काहीच बोलण्याचा अधिकार नाही हे देखील मोदीजींनी सांगून टाकलं. इथे एक गंमत घडते की आपल्या देशाचे पंतप्रधान काय बोलत आहेत. आपल्या देशाचं सैन्य ज्यांनी मोठं शौर्य गाजवून अविश्वसनीय यश प्राप्त केलं, विश्वास बसणार नाही इतक्या कमी वेळात म्हणजे जेमतेम साडेतीन दिवसात यशाची उंची गाठली. आपल्या देशातील संशोधकांची टीम की ज्यांनी आपल्या कौशल्याने नवीन शस्त्र बनवली. मुख्य बाब म्हणजे मोदीजींनी ते जाहीररित्या सांगितलं की आपल्या देशात शस्त्र निर्मिती झाली आहे आणि ही खरं तर खूप मोठी अचिव्हमेंट आहे. त्या शस्त्रांची यशस्वी चाचणी देखील झाली आणि पुढे जाऊन सांगायचं झाल्यास भारतीय शस्त्रांना मोठ्या प्रमाणावर मागणी आली. आंतरराष्ट्रीय राजकारण बघून, समोरच्या देशाची भूमिका बघून भारत हे ठरवेल की हे शस्त्र आपण कोणत्या देशाला द्यावे, कोणत्या देशाला देऊ नये. असं सर्व असताना आपले पंतप्रधान काय बोलत आहे किंवा आपलं सैन्य काय बोलत आहे इकडे दुर्लक्ष करून एका वेगळ्या देशाचे अध्यक्ष काय बोलत आहेत किंवा त्यांनी काय ट्विट केलं हा सर्वांसाठी महत्त्वाचा विषय होऊन गेला. त्यांच्या ट्विटमुळे आपल्या पंतप्रधानाविषयी, आपल्या सैन्याविषयी मोठ्या प्रमाणावर नकारात्मक वातावरण तयार झालं. इतकं मोठं यश मिळवलेलं असताना देखील सीज फायर का झालं म्हणून प्रचंड मोठं नकारात्मक वातावरण तयार केल्या गेलं. भारताने साडेतीन दिवसाच्या युद्धात कमीत कमी नुकसान सोसून जे यश मिळवलं त्याचा विचार थांबवून टाकला आणि फक्त टीकेसाठी टीका सुरू आहे. हा देखील आपल्याच देशाच्या पत्रिकेचा एक भाग आपल्याला म्हणता येईल. आता याचा पुढील भाग मी माझ्या व्हिडिओत देखील सांगितलं होतं की प्रत्येक गोष्ट बोलता येत नाही, बोलून दाखवता येत नाही. तो विषय इथे पुन्हा समोर आला. पाकिस्तानचा अणुसाठा असलेला जो विभाग तिथे भूकंप झाले अशा बातम्या येत समोर येत आहेत. कदाचित तिथे रेडिएशन सुरू झालं असण्याची शक्यता देखील नाकारता येणार नाही आणि याला कारणीभूत भारताच्या ब्रह्मास्त्राचा मारा देखील असू शकतो. अर्थात पाकिस्तान तर या सर्व गोष्टी नाकारतच आहे, कारण त्यांना अपयश लपवायचं आहे, परंतु भारत देखील आपलं यश जाहीर करत नाही, काहीतरी लपवल्या जात आहे अशा बातम्या देखील आज समोर येत आहेत. किंबहुना सैन्य दलातील वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये देखील जेव्हा हा प्रश्न विचारला गेला तेव्हा त्यांनी देखील आम्हाला माहीत नाही असं सांगितलं. पाकिस्तानचा टप्पा टप्पा भारतीय सैन्याने अभ्यास केलेला आहे, पॉइंट टू पॉइंट हेरून अटॅक केलेला.
मग असं असताना हा इतका मोठा विषय माहीत नसेल हे मनाला पटत नाही. अर्थात त्यामागे निश्चितच काही कारणं देखील असतील. किंबहुना इथे सैन्याची दूरदृष्टी दिसून येते. हे रेडिएशन वाढलं तर नेमकं काय प्रश्न निर्माण होतील याची जाणीव भारतीय सैन्याला आहे, भारतीय नेतृत्वाला आहे. तसंच राष्ट्रीय सुरक्षेच्या सर्वच गोष्टी सामान्य नागरिकांना कळायलाच पाहिजे हे गरजेचं नाही. काही गोष्टी गुपित देखील ठेवाव्या लागतात. म्हणूनच भारतीय सैन्य व नेतृत्वाने ही परिस्थिती अत्यंत संयमाने हाताळलेली दिसून येते. योग्य वेळी योग्य कृती करणं अत्यंत महत्त्वाचं असतं आणि हे मोदीजींनी वारंवार सिद्ध केलंय की हो, मी करतोय. किंबहुना युद्ध थांबलेलं नाही तर हा एक पॉज आहे असं जेव्हा सांगितलं जातं तेव्हा आपण आपल्या देशाच्या नेतृत्वावर विश्वास ठेवावा की दुसऱ्या देशाच्या अध्यक्षावर विश्वास ठेवावा, हा प्रश्न पुन्हा येतो आणि भारतीय पत्रिकेत हा प्रश्न पुन्हा दिसतो. मुख्य बाब म्हणजे तृतीय स्थानाच्या अधिपतीची महादशा सुरू आहे. अर्थात ती लवकरच म्हणजे सप्टेंबरमध्ये संपणार आहे. मात्र त्यांच्या वक्तव्यांचा, त्यांच्या बोलण्याचा प्रभाव हा खूप तीव्रतेने जनमानसांवर पडतो. परंतु भारतीय माणूस हा बुद्धिमान आहे. म्हणजे एकाच पत्रिकेत किती विरोधाभासाच्या गोष्टी असू शकतात ते यावरून दिसतं. भारताची पत्रिका प्रबळ आहे, भारतीय माणूस प्रबळ आहे. आपल्याला नेतृत्व चांगलं मिळतं. थोडंसं काळानुसार एकोणावीस वीस होणं हा विषय वेगळा, परंतु पाकिस्तानच्या तुलनेत भारताचं नेतृत्व हे कायमच चांगलं राहिलं आहे. विरोधी पक्ष हा सतत एकाच पद्धतीने वागतो कारण त्याला भारताची पत्रिकाच कारणीभूत आहे. मात्र सामान्य जनता ही अत्यंत बुद्धिमान आहे. ती योग्य वेळी योग्य पद्धतीने निर्णय घेते, त्याच पद्धतीने आताही घेणार आहे. आता प्रश्न असा आहे की हे युद्ध थांबलं का? तर शास्त्र सांगतं अजिबात थांबलेलं नाही. घटना पुन्हा घडणार आहे, घटनांचं चक्र पुन्हा फिरणार आहे. फक्त योग्य वेळेची वाट पाहणं गरजेचं आहे. अजून तर खूप काही घडणार आहे. बलुचिस्तान वेगळं होणार आहे, पाकिस्तानचे तुकडे होणार आहेत. येणाऱ्या काळात खूप काही होणार आहे आणि म्हणूनच भारतीय जनतेने थोडं धैर्य ठेवावं, आपल्या नेत्यांवर विश्वास ठेवावा. आपल्यासाठी हे अत्यंत आनंददायक आहे की भारताने आपली ताकद केवळ पाकिस्तानला नव्हे तर संपूर्ण जगाला दाखवून दिली, आपलं कौशल्य दाखवून दिलं. सैन्याची ताकद, शस्त्रास्त्रांची निर्मिती, नेतृत्वाची ताकद, सामान्य जनतेची ताकद आज जन जगासमोर सिद्ध झाली. विशेष बाब म्हणजे तृतीय महायुद्ध दारावर येऊन ठेपलेलं असताना हे सर्व सिद्ध झालं.
सीज फायर नंतर देखील मोदीजींनी सिंधू नदीचं पाणी हा आपला अधिकार म्हणून जाहीर करून टाकला. त्यावर कोणतीच चर्चा होणार नाही हे देखील जाहीर करून टाकलं आणि हा आपल्यासाठी अत्यंत मोठा विषय आहे. यापुढे चर्चा केवळ दहशतवादावर होईल असं देखील त्यांनी स्पष्ट केलं. याचा अर्थ आता काश्मीरवर देखील चर्चा होणार नाही. या सगळ्यांमध्ये महत्त्वाचा विषय म्हणजे मोदीजींनी आपल्या भाषणात ट्रम्प यांचा साधा उल्लेख देखील केला नाही. त्यामुळे ट्रम्प स्वतःच स्वतःची टिमकी वाजवत आहे असा त्याचा अर्थ होतो. हा विषय स्पष्टच आहे की भारताने स्वतःच्या टेबलवर स्वतःच निर्णय घेतला, योग्य पद्धतीने योग्य निर्णय घेतला आणि पुढे देखील योग्य पद्धतीने निर्णय घेतला जाईल. आपण विश्वास ठेवणं हे गरजेचं आहे. येणारा काळ हा आपलाच आहे. भारतच महासत्ता म्हणून पुढे येणार आहे आणि म्हणून भारतीयांनी विश्वास व धैर्य ठेवावं. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला शेअर करायला विसरू नका, जेणेकरून ती इतरांपर्यंत पोहोचू शकेल. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.